नमस्कार, CIP news मध्ये सुनील वाघमारे आपले स्वागत करीत आहे. अंबरनाथ नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगरसेवक प्रभाग क्रमांक 17चे श्री सदामामा पाटील व पुनम उर्फ मीरा शेलार यांच्या मार्फत वचनपूर्ती करण्यात येते. पाठारे पार्क ते मुख्य रस्त्यावर डांबरीकरणाचे काम वचनपूर्ती केले गेलेले आहे.
अंबरनाथ वार्ड क्रमांक 17 सदामामा पाटील यांच्या वतीने ह्या ठिकाणी डांबरीकरण होत आहे. पाठारे पार्क, विशाखा सोसायटी आणि मंगलमूर्तीच्या सोसायटीसमोरील हे डांबरीकरणाचं काम चालू आहे. सदामामा पाटील व पुनम शेलार नगरसेवक नगरसेविका यांच्या मार्फत हे काम चालू आहे. हा मध्येच खांब आहे. एखादी दुर्घटना होण्याची संभावना तरी नगरसेवक यांनी याचं लक्ष घालून हा खांब हटवण्याचा प्रयत्न करावा. पार्क या ठिकाणी डांबरीकरण होते सदामामांच्या प्रभागातून वार्ड क्रमांक 17. काय सांगणार तुम्ही तेथील नागरिकांना?
सदा मामांनी पाठारे पार्क विशाखा हाऊसिंग सोसायटी येथे रोड डांबरीकरण केल्याबद्दल आम्ही त्यांचे रहिवासी त्यांचे फार फार आभारी आहोत. त्यांना एक विनंती आहे की रोडमध्ये आलेले जे MSCBचे पोल आहे ते त्यांनी हटवावं की जेणेकरून तिथं अडथळे निर्माण होणार नाही. धन्यवाद.
काय सांगणार, या ठिकाणी डांबरीकरण होतंय, काय तुम्ही आभार व्यक्त करणार का?
मेन रोडपासून विशाखामधून पाठारे पार्ककडे जाणारा जो रस्ता होता हा मुख्य रस्ता आहे आणि या रस्त्याला खूपच खड्डे पडले होते. नागरिकांची समस्या होती. त्या समस्येचं लोकांचं समाधान व्हावा म्हणून मामाने टेम्परवारी हा रस्ता बनवलेला आहे आणि मामाने चॅलेंज केलेलं आहे की काही दिवसांनी आपण कॉन्क्रिटीकरण करू, मधले पोल आहेत ते हटवू, असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. मामांनी हा जे रोड बनवला त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप धन्यवाद मानतो.
पाठारे पार्क ते मेन रोड विशाखा सोसायटी सदा मामाने सांगितल्याप्रमाणे तात्पुरतं का होईना पण डांबरीकरणाचा रस्ता करण्यात आलेला आहे आणि मामा बोललेले का बाबा भविष्यात एक महिना 15 दिवसामध्ये आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करू. परंतु मामांना आणि प्रशासनाला विनंती आहे की विद्युत बोर्डाचे जे दोन खांब आलेले ते याच्यामागे 2 ते 3 ॲक्सिडेंट झालेले आहे आणि भविष्यात पण आता ॲक्सिडेंट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी कृपया आपण आपल्या माध्यमातून फोल हटवण्यात यावे ही विनंती.